राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा भरपाईचे चारशे पंधरा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आठवडाभरामध्ये जमा होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे मेसेज येत आहेत की आमच्या खात्यामध्ये अजूनसुद्धा पीक विमा जमा झालेला नाही. अशा शेतकऱ्यांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. कारण बघा, राज्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढील सात दिवसांमध्ये पीक विमा भरपाईचे चारशे पंधरा कोटी रुपये जमा होतील अशा प्रकारची माहिती कृषी विभागामार्फत देण्यात आलेली आहे. तसेच सोमवारी दिनांक अकरा रोजी पीक विमा भरपाईचे पाचशे सहा कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहे. यामध्ये शेतकऱ्यांना एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये जमा होणार आहेत. दर्जाहीन कापूस वेचणी साठवणूक बॅग प्रकरणी कारवाई, आत्मा प्रकल्प संचालकाकडे दंड वसुलीचे आदेश देण्यात आले. दोन दिवसामध्ये पाऊस होणार पुन्हा सक्रिय, नक्षत्र बदलाचा जाणवणार परिणाम. राज्यामध्ये गेले पंधरा दिवस उघडझाप करणारा वरुणराजा येत्या सोळा ऑगस्टपासून पुन्हा दमदारपणे बरसणार आहे. येत्या शनिवारी म्हणजे सोळा ऑगस्ट रोजी मघा नक्षत्राचा प्रारंभ होत असून नक्षत्र बदलामुळे वरुणराजा पुन्हा सक्रिय होण्याचा अंदाज पंचगंगामधून व्यक्त करण्यात आलेला आहे. गणेशोत्सवाच्या काळामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. अमेरिकेच्या अतिरिक्त पंचवीस टक्के टॅरिफने भारताच्या निर्यातीवरील मोठा दबाव आणलेला आहे. रशियन तेल खरेदीवरून अमेरिकेचा दबाव आलेला असून पंचावन्न टक्के निर्यात धोक्यामध्ये आलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बावन्न लाख एकाहत्तर हजारांचे अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे, असे आमदार काळे यांच्याकडून माहिती समोर आलेली आहे. माहिती शासनाने कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना अखेर अनुदान लाभाचा दिलासा दिलेला आहे. पात्र आहेत परंतु केवळ तांत्रिक अडचणीमुळे अनुदान न मिळालेले एकूण दोनशे दहा शेतकऱ्यांना बावन्न लाख एकाहत्तर हजार सहाशे चौवेचाळीस रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. त्यामुळे लाभधारक शेतकऱ्यांमध्ये आता आनंदी आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. शहरामध्ये पावसाची रिपरिप, सायंकाळनंतर हवेमध्ये गारवा. कोल्हापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सुद्धा सरी कोसळल्या. धरणांच्या क्षेत्रामध्ये जोरदार हजेरी लागलेली असून पंचगंगेच्या पातळीमध्ये अर्धा फूट वाढ झाली. आता ए आयसाठी शेतकऱ्यांना नऊ हजार रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांच्याकडून जिल्हा बँकेच्या वार्षिक सभेमध्ये घोषणा करण्यात आली. माळशिरस तालुक्यामध्ये लंपी आजाराची एकशे सतरा जनावरे. जनावरांच्या लंपी आजाराबाबत पशुपालकांनी दक्षता घ्यावी, प्रवीणकुमार शिंदे यांच्याकडून सूचना. स्वातंत्र्यदिनी मांस विक्री बंदी निर्णयावरून वादंग घालण्यात आला. कोणी काय खावे हे ठरवण्यामध्ये सरकारला रस नाही, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. निर्णय जुन्या सरकारचा असल्याचे स्पष्टीकरण देत अजित पवार म्हणतात, बंदी घालणे हे चुकीचे आहे. बंदीच्या निर्णयावरती विरोधकांचा हल्लाबोल. अणुऊर्जेची दारे खासगी क्षेत्राला खुली होणार. वाढती विजेची मागणी पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारचा निर्णय. भारत ही जगातील सहाव्या क्रमांकाचा ऊर्जा ग्राहक.
रेशन दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वीस रुपयांची वाढ, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. दोनशे रुपयांपर्यंत वाढीसाठी दुकानदार आग्रही आहेत, मात्र रेशन दुकानदारांना प्रति क्विंटल दीडशे रुपये मिळणारे मार्जिन आता दोनशे रुपये करावे अशा प्रकारची मागणी आम्ही शासनाकडे केलेली होती, मात्र शासनाने यामध्ये केवळ वीस रुपयांची वाढ केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खरीपासाठी आठशे त्र्याण्णव कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आलेले असून जिल्हा बँकेकडून अठ्याहत्तर पॉईंट तेहतीस रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. नारळाची करणी आणि डोळ्यामध्ये पाणी, खोबऱ्याचे दर हे तिपटीने वाढले तर तेलाचे दर हे तिपटीने वाढले. कांदा प्रश्नावरून खासदार लंके यांचा सरकारवरती हल्लाबोल, खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली संसदेमध्ये आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांना फार्मर I D मिळता मिळेना, पीक विमा काढण्यासाठी शेतकऱ्यांसमोर अडचणी निर्माण. नाफेडवरती काँग्रेसचा हल्लाबोल, राजकीय आशीर्वादाने कांदा खरेदीमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा माजी मंत्री थोरात यांचा आरोप. रेशन दुकानदारांना हवे क्विंटल मागे तीनशे रुपयांचे कमिशन, आठ वर्षानंतर केवळ वीस रुपयांची वाढ झाली, आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. लंपी स्किन आजाराचा शिरकाव झालेला असून कन्नड तालुक्यामधील पशुमालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. चार जनावरे बाधित झालेली आहे. गोगलगायींचा पिकांवरती हल्ला, दुष्काळामध्ये तेरावा महिना, शेतकऱ्यांमागे संकटाची मालिका. पिंपळगाव रेणुकाई परिसरामध्ये शेतकऱ्यांकडून भरपाई देण्याची केली जाते मागणी. आयकर भरणाऱ्या रेशन कार्डधारकांची पडताळणी ही सुरूच असून अकोला जिल्ह्यामध्ये एकोणचाळीस हजारांपैकी दीडशे लाभार्थी ठरले अपात्र. विदर्भामध्ये केवळ तीन जिल्ह्यांनी ओलांडली पावसाची सरासरी. वाशिम, नागपूर, गडचिरोलीमध्ये जास्त पाऊस झालेला असून इतर जिल्ह्यांमध्ये दमदार पावसाची अजूनसुद्धा शेतकऱ्यांना प्रतीक्षा. Credit, personal, two wheeler loan तर घेतले, पण आता कर्ज फेडताना होत आहेत हाल. मध्यमवर्गाच्या डोक्यावरती कर्जाचे ओझे, आर्थिक सवयींचा गांभीर्याने विचार करण्याची वेळ. निवडणूक आयोग हा निवडणूक चोरी आयोग, मतचोरींवरती काँग्रेस आक्रमक असून निवडणूक आयोगाने मृत ठरवलेल्या मतदारांना भेटले राहुल गांधी, भाजपाकडून करण्यात आली टीका. मनरेगामध्ये महाराष्ट्राने देशामध्ये उमटवला ठसा, ग्रामीण रोजगारामध्ये लक्षणीय वाढ झालेली असून वर्षभरामध्ये एकावन्न लाख कामगारांची नोंदणी करण्यात आली. संततधारेने जनजीवन विस्कळीत झालेले असून व्यवसाय ठप्प झालेले आहे. घरामध्ये शिरले पाणी. अकोला जिल्ह्यामध्ये सरासरीच्या नव्वद टक्के पाऊस झालेला असून तहानलेल्या पिकांना मिळाली संजीवनी. अकोट तालुक्यामध्ये पावसाचे पुनरागमन झालेले असून पिकांना मिळाली नवसंजीवनी. पिकांच्या वाढीकरता पोषक वातावरण निर्माण झालेले असून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती फुलले हास्य. पाझर तलाव फुटला. अंबाशीमधील शेतकऱ्यांची शेती पुन्हा उद्ध्वस्त झालेली असून संरक्षण भिंती उभारण्यासाठी आंदोलनाचा देण्यात आला इशारा. बुलढाणा जिल्ह्यामधील सहा हजार सहाशे सात शेतकऱ्यांना चौदा कोटींची पीक विमा भरपाई मिळणार, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा पाठपुरावा. सद्यस्थितीमध्ये रोगराईचे दिवस, त्यामध्ये औषधेही बनावट मिळत आहेत, एकही निरीक्षण होत नाही. जनतेची आरोग्य सुरक्षा वाऱ्यावरती आहे. नियंत्रण नसल्यामुळे नफेखोरांचा शिरकाव झालेला आहे.
तुम्हाला सुद्धा नुकसान भरपाईचा लाभ घ्यायचा आहे, मग लवकरच करा ही प्रक्रिया पूर्ण. पीक पेरा नोंदणी नसेल तर मिळणार नाही नुकसान भरपाई. शेत शिवारामध्ये जाऊन स्वतः करा नोंदणी. वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाची रिपरिप सुरू असून मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. आगामी पाच दिवस पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला. मनोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले. पंधरा ऑगस्टपूर्वी नुकसान भरपाई देण्याची केली जाते मागणी. हमीभावासाठी अधिकाऱ्यांच्या गळ्यामध्ये कांद्याची माळ. भरपावसामध्ये काँग्रेस रस्त्यावरती. माजी मंत्री थोरात यांच्या नेतृत्वाखाली नाफेडवरती मोर्चा काढण्यात आला. चांदोड येथे कांदा परिषद घेण्याची घोषणा. लाखामध्ये एक लाडकी लेक, तब्बल दहा हजार कन्यांना मिळतोय लाभ. राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना, लाभार्थींना लाखो रुपयांच्या निधीचे वाटप करण्यात येते. पाच महिन्यामध्ये सातशे घरांची झाली पडझड, बावीस हजार हेक्टरचे नुकसान झालेले असून अवकाळी पावसाचा सोलापूर जिल्ह्याला फटका बसलेला आहे. तसेच यामध्ये एकशे सात पशुधनांचे नुकसान झाले. सोलापूर जिल्ह्यातील सात मध्यम तलावामध्ये साडेसात टी एम सी पाणीसाठा उपलब्ध असून चार मध्यम तर अकरा लघु तलाव भरले. ढगाळ वातावरणाचा द्राक्षबागांना फटका बसलेला असून करपा दावण्याचा प्रादुर्भाव. पंढरपूर तालुका उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. शेतकऱ्यांमधून चिंता व्यक्त. रस्ता मागणाऱ्या शेतकऱ्यांना महसूल खात्यानेच घडवली अद्दल. सोलापूर जिल्ह्यामध्ये नऊ वर्षानंतर न्याय मिळाला नाही. तीन तहसीलदार व तीन प्रांताधिकाऱ्यांचे वेगवेगळे निर्णय. खरीप पिके पाण्यात, ऊसाची बाजी, बाजरी, मका, भाजीपाल्यासह चार पिकांवरती सुद्धा भर. माळशिरस परिसर समाधानकारक पाऊस झाल्यामुळे पर्जन्यमानाच्या अंदाजानुसार ठरते पिकांची रूपरेषा. तिसऱ्या दिवशी सुद्धा पावसाचा जोर असून बोरी नदीकाठच्या पिकांना बसलाय फटका. अक्कलकोट तालुक्यामधील तलाव, नाले, ओढे तुडुंब भरले. अनेक गावांमधील जनजीवन झाले विस्कळीत. देवगाव रंगारीमध्ये टोमॅटोला मिळाला प्रति किलो तीनशे सहा रुपयांचा भाव. एकोणीस हजार कॅरेटपर्यंत आवक बाजारामध्ये दररोज होण्याची शक्यता. घरकुलाचे काम पूर्ण होऊन सुद्धा मागितले वीस हजार रुपये, लाभार्थ्यांनी काढले कपडे. अंबाजोगाई पंचायत समितीमधील प्रकार. बीड जिल्ह्यामध्ये त्र्याण्णव टक्के पेरणी पूर्ण झालेली असून शेतकरी सोयाबीन उडदाकडे वळले. सेनगाव परिसरामध्ये सहा दिवस झाले तरी सुद्धा पिकांचे पंचनामे होईना. शेतकरी म्हणतात महसूल तसेच कृषी विभाग विनंती करून सुद्धा लक्ष देईना. टीओडी मीटरमुळे अचूक वीज बिल मिळणार, दिवसाच्या वीज वापरामध्ये मिळणार मोठी सवलत. किसान सभेची लातूरमध्ये निदर्शने. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबरोबर अमेरिकेच्या टॅरिफला विरोध करावा, उत्पादन खर्चावरती आधारित शेतमालाला भाव देण्यात यावा आदी मागण्या शेतकरी वर्गाकडून करण्यात आल्या. सासूची लेक लाडकी की सून, शासनाच्या निकषामुळे लाडक्या बहिणींमध्ये तणावाचे वातावरण, कोण सोडणार हक्कावरती पाणी. खात्यामध्ये रक्कम जमा, परंतु काहींना मिळालीच नाही. निवघा बाजार येथे अकरा ऑगस्ट रोजी थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम वर्ग केली. काहींना रक्कम आली, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनसुद्धा रक्कम जमा झाली नाही. ऊस पिकामध्ये रानडुकरांचा हैदोस, शिराढोण परिसरातील शेतकरी झाले त्रस्त.
परभणी जिल्ह्याला मनरेगामध्ये एकावन्न पॉईंट अठ्याहत्तर कोटी रुपये मिळाले. एकाहत्तर कोटी शिल्लक असून चालू आर्थिक वर्षातील पंचेचाळीस कोटी थकले, वैयक्तिक लाभाला निधी अपुरा. अमरावती जिल्ह्यामध्ये मुसळधार, बागाजी सागर धरणाची पंचवीस दारे उघडली. अमरावती मार्ग पूर्णतः बंद झालेला असून धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, भातुकली तालुक्यामध्ये वाहिले पाट, अनेक कुटुंबांचे स्थलांतरण झालेले असून आपत्ती व्यवस्थापन चमू दाखल. पीक विमा कंपनीचा खरीप हंगामामध्ये दोनशे नव्वद कोटी रुपयांचा डल्ला. पीक विमा कंपनीकडे तीनशे एकोणचाळीस पॉईंट छप्पन कोटी रुपयांचा प्रीमियम जमा झालेला असून या तुलनेमध्ये पन्नास पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपयांचीच नुकसान भरपाई दिली. उन्हाळी हंगामामधील धानाचे चुकारे अजूनसुद्धा थकीतच, तर खरीप हंगाम संकटामध्ये सापडलेला आहे. शेतकरी पुन्हा सापडला आर्थिक कोंडीमध्ये. वेकोलीच्या ढिगाऱ्याने उभ्या पिकांमध्ये शिरले पाणी, सात गावांचा मार्ग बंद झाला. कारपणा तालुक्यामध्ये मोठे नुकसान झालेले असून जिल्हाभरामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. नाल्यांना आला पूर. खतावरती लिंकिंग केल्यास फौजदारी गुन्हे दाखल करा, गोंदिया जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. खत विक्रीमधील अनियमितता त्वरित दूर करण्याची मागणी. देवरी जिल्ह्याला रब्बी हंगामामधील धान खरेदीचे उद्दिष्ट वाढवून द्या, संजय पुराम यांचे अन्न व नागरी पुरवठा मंत्र्यांकडे साकडे. शेतकऱ्यांकडील धान संपला, मात्र आता मागणीसह दरसुद्धा वाढले. यंदा भाव कशा पद्धतीने राहणार आहेत बघा. सन दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना भातासाठी प्रति क्विंटल दोन हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये असा दर मिळाला होता. दरवर्षी भाव वाढत असल्यामुळे यावर्षी देखील भाव वाढण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. शासनाने हमीभावामध्ये वाढ करावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. परतल्या श्रावणसरी, चिंब भिजले नागपूर, पारा आठ अंशांनी घसरला, गारवा पसरला, सूर्याचा वाढला होता ताप. भर पावसामध्ये अकोटमध्ये स्मार्ट मीटर विरोधामध्ये आक्रोश मोर्चा, महावितरणाच्या जबरदस्तीविरुद्ध जनतेचा संताप व्यक्त. वर्धा जिल्ह्यामध्ये कमबॅक, सकाळपासून मुसळधार पावसाची बॅटिंग सुरू. नागरिकांच्या घरामध्ये शिरले पाणी, अनेकांची पिके पाण्याखाली गेली तर कुठे तुडुंब साचले पाणी. वाहतुकीसाठीचे रस्ते बंद झाले असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. यवतमाळ शहरामध्ये दमदार पाऊस बरसला, पिकांना मिळाली संजीवनी. बेंबळा प्रकल्पाचे दोन दरवाजे उघडले. गुरुवारी सुद्धा दिला हवामान विभागाने ऑरेंज अलर्टचा इशारा. नाल्यांच्या पुरामुळे काही भागांमध्ये वाहतूक ठप्प झाली. कांद्याचे अठ्ठावीस कोटींचे थकीत अनुदान शासनाने केले मंजूर. चौदा हजार शेतकऱ्यांना अनुदानापोटी अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख रुपयांचा निधी वितरित करण्यात आला. आम्हाला शक्तीपीठ नको, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, उद्धव सेनेची परगाव ते हातकणंगले शेतकरी कर्जमुक्त दिंडीद्वारे मागणी. दुसऱ्या गणवेशाला मुहूर्त, शासनाकडून निधी आला. चौसष्ट हजार वीस विद्यार्थ्यांसाठी एक कोटी ब्याण्णव लाख सहा हजार रुपये प्राप्त झाले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.